स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा ठाण्यात शुभारंभ करण्यात आलाय. आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे राबवण्यात येणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा शुभारंभ ठाण्यामध्ये करण्यात आला. या अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महिला व बालकांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचं उद्घाटन देशभरामध्ये एकाच वेळी सकाळी अकरा वाजता झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्घाटनपर भाषणाचे थेट प्रक्षेपण यावेळी करण्यात आले. ठाण्यातील या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश पिरारी, जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, पदाधिकारी, मान्यवर नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन ठाणे महानगरपालिकेतर्फे लोकमान्य टिळक नर्सिंग होम, वर्तकनगर येथे करण्यात आलं होतं. या उपक्रमातून महिला व बालकांच्या आरोग्याबाबत जनजागृती होण्यास तसेच सर्वसमावेशक आरोग्य तपासण्या करण्यास मोठी मदत झाली.
हं. झालं? विचारतो सरांना. घे घे. संग संग संकेत दाना तिकडे, हा तिकडे हळू. हां हां.
हां सर.
संकेत, आवाज दे.
हां सर, खाली घेऊ का?
बस.
हे बघा, ज्याने कोणी अशा पद्धतीचं कृत्य केलंय ते निषेधात्मक आहे आणि यावरती पोलिसांनी कठोर कारवाई करावी, त्या गुन्हेगाराला शोधावा अशी मागणी शिवसेनेतर्फे आम्ही या ठिकाणी करीत आहोत आणि पोलीस त्याचा शोध घेत आहे. परंतु या घटनेचा संदर्भ घेऊन इतरांवरती, सत्ताधाऱ्यांवरती खापर फोडणं, त्यांच्यावर टीका करणं हे सुद्धा निषेधात्मक आहे. जी व्यक्ती कधीही राजकारणात नव्हती, राजकारणाशी संबंधित नव्हती, त्यांचा आधार घेऊन राजकारण करणं, विरोधकांवर टीका करणं अत्यंत खेदजनक बाब आहे आणि अत्यंत दुर्भाग्यपूर्ण अशी बा बाब आहे. आणि जर या कृतीचा किंवा ही झालेल्या घटनेचा विरोधकांवरती टीका करण्यासाठी किंवा जे सिंदूर आंदोलन जे त्यांनी उभारलं होतं आणि त्यावरून लक्ष हटवण्याकरता अशा पद्धतीचं कृत्य झालेलं आहे, अशा जर कोण आरोप करत असतील तर आरोप करणाऱ्यांवरती संशय निर्माण होत आहे की अशा पद्धतीचं वातावरण करण्याकरता मुद्दाम तर कोणी खोडसाळपणे तर हे कृत्य केलं नाही का आहे का, अशा पद्धतीचा संशय मला या ठिकाणी निर्माण होत आहे. पोलिसांनी या दृष्टीने सुद्धा चौकशी करावी. जी व्यक्ती कधीही राजकारणात नव्हती, त्या व्यक्तीला राजकारणात ओढून हे करण्या इतपत सत्ताधारी पातळी सोडलेली नाही आहे. सत्ताधाऱ्यांना याची गरजही नाही. युबीटी आपल्या कर्माने संपणार आहे, आपल्या कृत्याने संपणार आहे. त्याकरता अशी कृत्य करण्याची आम्हाला गरज नाही. आम्ही लोकांसाठी काम करतोय, लोकांमध्ये जाऊन काम करतोय, त्यामुळे अशी कृत्य करण्याची आम्हाला गरज नाही. अशी कृत्य कोण करायचं निवडणुका आल्या की, याची सर्व अनुभव आम्हाला आहे.